तर मित्रांनो, alight motion ॲप ओपन केल्याच्यानंतर सिम्पली बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आहे. बघू शकता, बीटमार्क प्रोजेक्टमध्ये आपण काही सॉन्ग वगैरे ॲड करून दिले आणि काही फोटो वगैरे ॲड करून दिलेत आणि काही लिरिक्स वगैरे तुम्हाला ॲड करून दिलेले आहेत. सिम्पली तुम्हाला काय करायचे आहे, जर का फोटोमध्ये तुम्हाला चेंजेस करायचे असेल तर सिम्पली फोटोवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर कलर अँड फाईलवरती क्लिक करून घ्यायचे आहे तुम्हाला आणि त्याच्यानंतर इथं क्लिक करायचे आहे आणि त्याच्यानंतर जे आपण फोटो तुम्हाला ॲड करायचे आहे सिम्पली त्या फोटोवरती क्लिक करायचे आहे आणि त्याच्यानंतर प्लसवरती क्लिक करायचे आहे. बघू शकता, फोटो चेंज झालेले आहे. अशा प्रकारे सर्व बीट मार्कमध्ये तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. यामध्ये मार्क करून दिलेले आहेत. बघू शकता, अशा प्रकारे फोटो ॲड करायचे आहे तुम्हाला. प्लसवरती क्लिक करायचे आहे, त्याच्यानंतर मीडियावरती आणि त्याच्यानंतर जे पण फोटो तुम्हाला ॲड करायचे आहे सिम्पली तो फोटो सिलेक्ट करायचे आहे. त्याच्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया सिलेक्ट करायचे आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर कट करून घ्यायचे आहे. आणखी प्लसवरती क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे बीटमार्कवरती येऊन घ्यायचे आहे तुम्हाला आणि प्लसवरती क्लिक करायचे आहे आणि मीडियावरती आणि त्याच्यानंतर दुसरे फोटो ॲड करून घ्यायचे तुम्हाला आणि त्याच्यानंतर फोटो ॲड करून घ्यायचे अशा प्रकारे बघू शकता. त्याच्यानंतर फिल कॉम्पोजिशन एरिया अशा प्रकारे काही फोटो तुम्हाला ॲडजस्टमेंट करायचे आहेत आणि त्याच्यानंतर उरलेला भाग याच्या सहाय्याने कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो, मी यामध्ये सर्व काही फोटो वगैरे ॲड करून दिलेले आहेत. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे तुम्ही आपल्या पण फोटो ॲड करू शकता. आता तुम्हाला काय करायचे आहे, फोटो वरती आलेले आहेत आपण आणि आता त्याच्यानंतर ह्या लेयर्स तुम्हाला वरती करून घ्यायचे आहे. सिम्पली अशा प्रकारे प्रेस करून ठेवायचे आहे तुम्हाला इथं आणि याला वरती करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे सर्व लेयर्स तुम्हाला वरती करून घ्यायचे आहेत फोटोच्या वरती. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. अशा प्रकारे तुम्हाला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचे आहे. बघू शकता अशा प्रकारे. अशा प्रकारे सर्व लेयर्स तुम्हाला वरती करून घ्यायचे आहेत. आता काय करायचे आहे तुम्हाला, सर्व लेयर्स वरती केल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचे आहे, या फोटोला सेक इफेक्ट ॲड करायचे आहे. सिम्पली पहिल्या PNGवरती क्लिक करून घ्यायचे आहे तुम्हाला. त्याच्यानंतर इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर हा इफेक्ट तुम्हाला ऑफ दिसत असेल सिम्पली याला ऑन करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही.
काही इफेक्ट दिसत असेल तुम्हाला. आणि त्याच्यानंतर काय करायचे, दुसऱ्या PNGवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर हा दुसरा इफेक्ट तुम्हाला ऑफ दिसत असेल, सिम्पली याला ऑन करून घ्यायचे आहे अशा प्रकारे बघू शकता. आता काय करायचे आहे तुम्हाला, दुसऱ्या PNGवरती क्लिक करून घ्यायचे आहे आणखी, त्याच्यानंतर इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर इथे 3 डॉट दिसत असेल, सिम्पली याच्यावरती क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर कॉपी इफेक्टवरती क्लिक करायचे आहे. कॉपी इफेक्टवरती क्लिक केल्याच्यानंतर आता काय करायचे, जेवढे पण ह्यात तुम्ही फोटो वगैरे ॲड केले असतील या सर्व फोटोला तुम्हाला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. शेवटची PNG सोडून द्यायची आहे. हे वाली PNGला ॲड करायचं नाही कोणता पण इफेक्ट. सिम्पली इफेक्ट ॲड करण्यासाठी काय करायचे आहे तुम्हाला, PNGवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर इफेक्टवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून सिम्पली पेस्ट इफेक्टवरती क्लिक करायचे आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इफेक्ट ॲड होऊन जाईल. अशा प्रकारे सर्व फोटोला तुम्हाला इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहे. शेवटची PNGला तुम्हाला इफेक्ट ॲड करायचे नाही आहे. आता काय करायचे आहे तुम्हाला, इथं व्हिडिओ नाव दिसत असेल, सिम्पली या व्हिडिओवरती क्लिक करायचे आहे तुम्हाला. त्याच्या अगोदर तुम्हाला याला ऑन करून घ्यायचे आहे. बघू शकता यावरती अशा प्रकारे. त्याच्यानंतर व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर कलर अँड फाईलवरती क्लिक करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर इथं क्लिक करायचे आहे सिलेक्ट मीडियावरती आणि त्याच्यानंतर हा तुम्हाला 21 सेकंदाचा आपण व्हिडिओ दिलेला आहे, सिम्पली या व्हिडिओवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर इथं प्लसवरती क्लिक करून हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे लिरिक्स व्हिडिओ हा आहे. आता काय करायचे आहे तुम्हाला, आणि आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओवरती क्लिक केल्याच्यानंतर इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर हा तुम्हाला फेदर इफेक्ट दिसत असेल, सिम्पली याला ऑन करून घ्यायचे आहे अशा प्रकारे बघू शकता. आता काय करायचं आहे, आणखी या व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओवरती क्लिक केल्याच्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर लाईटनवरती क्लिक करून तुम्हाला सिम्पली स्क्रीन हा इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे, जेणेकरून तुमचे लिरिक्स सर्व काही दिसून जातील अशा प्रकारे. आता त्याच्यानंतर तुम्हाला काही पण करायची गरज नाही. सिम्पली काय करायचे आहे, अशा प्रकारे व्हिडिओ एडिट करून झाले. सिम्पली काय करायचे, व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सिम्पली इथं क्लिक करून घ्यायचे आहे तुम्हाला आणि त्याच्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचे आहे.